तुम्हाला राजराजेश्वरी ही एक घोषणा मी करायला सांगितली होती. देवीला ज्यावेळेला अध्याय संपतो, सावर्णिके मार्कंडेय पुराणे आणि महाकाली, महासरस्वती, महालक्ष्मी आणि शेवटी राजराजेश्वरी हा मी तुम्हाला शब्द नवीन सांगितला होता. अर्थ सांगतो की भारताची राजलक्ष्मी ज्या राजसत्तांवर राजसूय यज्ञ, ज्या राजसत्तावर मोठमोठे अभिषेक, राज्याभिषेक, राजसूय यज्ञ केले जायचे, त्या सगळ्या याचं मानकरीण ही कुलदेवता असायची. आणि या देशाच्या सिंहासनावर सिंहासनाधिष्ठित अगोदर तो राजा किंवा तो राजाचा जो स्वामी असेल तो पहिल्यांदा कुलदेवतेची पूजा करायचा आणि तिला स्थानापन्न केल्यानंतर तो स्थानापन्न व्हायचा. तर महाराष्ट्रात नव्हे भारतात देवीच्या सेवेचा एकच एकमेव ग्रंथ आहे. त्या ग्रंथाचं नाव आहे सप्तशती ग्रंथ. 700 संस्कृत श्लोक देवी पुढं मार्कंडेय ऋषींनी लिहिलेले आहेत आणि ह्याच 700 सप्तशतीच्या श्लोकातून नवचंडी, शतचंडी, सहस्रचंडी आणि लक्षचंडी असे त्या सप्तशतीच्या पाठातून, यज्ञातून, हवनातून, मोठमोठ्या अभिषेकातून उत्सव करण्याच्या पद्धती आहेत आणि अनादिकालापासून देवीच्या या पद्धतीने सेवा केल्या जातात. आणि भारताची मुख्य जिला राजराजेश्वरी म्हणून मार्कंडेयांनी हाक मारलेली आहे ती सप्तशृंग देवी आहे. तुम्ही कोल्हापूरला गेलात, तुळजापूरला गेलात, माहूरला गेलात, तिथे राजराजेश्वरी म्हणून तिला हाक मारली जात नाही. त्या ब्रँच आहेत, हिच्या ब्रँच आहेत, त्या शाखा आहेत, एक एक विभाग आहे. तू म्हणाल हे जरा आमच्या कानात चांगलं बरोबर बसत नाही, खटकत. हे जे रूप आहे हे महाकालीचं रूप आहे. 18 भुज, 18 हात, भयंकर असं उग्र तेज, हे विश्वातल्या दुष्टांचा नाश करण्याचं रूप आहे, सज्जनांचं नाही.